तर मंडळी, अशा प्रकारे आपण आता महादरवाजाकडे येणार आहोत. हा बघा, इथे महादरवाजा आहे. तर या आपल्या मंडळी या. नमस्कार मंडळी, मी मयूर घाडीगावकर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज मंडळी आपण आलो आहोत ते स्वराज्याची राजधानी म्हणजे रायगड या ठिकाणी, जिकडे आपल्याला चढताना आनंद येतो, हिस्ट्री आपल्याला भेटते वरती जाऊन आणि सेल्फी तर फ्रीमध्येच भेटतात आपल्याला. त्यामुळे आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे आज स्वराज्याची राजधानी म्हणजे रायगड, जो की वसलेला रायगड या जिल्ह्यात. तर आपण आता रायगडच्या नाणे दरवाजातून दरवाजाकडे आलो आहे. हा नाणे दरवाजाचा रस्ता आहे. इथून आपण आता वरती जाणार आहोत आणि हळूहळू एक एक जे की रायगडावर जे महत्त्वाचे स्पॉट आहेत, जसे की हत्ती तलाव, त्याच्यानंतर शिवरायांचा राज्याभिषेकाची जागा, ती एक्सप्लोअर करणार आहोत. तुम्हाला मजा येईल व्हिडिओपर्यंत, लास्टपर्यंत बघत राहा आणि एन्जॉय करा व्हिडिओ. आपल्यासोबत मित्रमंडळी पण आहेत, ते आता पुढे गेले आहेत हळूहळू. आपण व्हिडिओ करण्यासाठी थांबलो होतो, आपण त्याच्याबरोबर हळूहळू चालत जाऊ पटापटा आणि स्टार्ट करू आपल्याला आपल्या प्रवासाची. सो कमेंटमध्ये जय शिवराय जय भवानी लिहायला विसरू नका. तर चला स्टार्ट करतोय आपण.
हो, हे इथे जवळ आहे.
चालू झाला.
इकडे गाव, इकडे शहर. तो तिथे तिथे दरवाजा आहे ना?
कुठे कुठे?
तिथे. अरे मग तो दरवाजा आहे ना?
हां, मंडळी सगळे म्हणतात रायगडावर चढणं म्हणजे स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणं, पण मला वाटतं की रायगडावर चढण्यापेक्षा आपलं आयुष्यात फिटनेसचं स्वप्न पूर्ण करणं गरजेचं आहे. तरच फिटनेस असेल तरच तुम्ही जेवढे किल्ले आहात तेवढेच तुम्ही सर करू शकता. त्याच्यामुळे पहिलंच फिटनेस सांभाळा, त्याच्यानंतर तुम्ही किल्ले सर करा, कारण किल्ले चढणं सोपी गोष्ट नाही आहे. दम लागतो, श्वास थांबतो, त्यामुळे फिटनेस करणं गरजेचं आहे. रोज जिमला जा आणि फिटनेस वाढवा, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त किल्ले सर करू शकता. अशा प्रकारे आता आपण मध्यंतरावर आलो आहोत. आता तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो, कशी ढगांची चादर आलेली आहे रायगडावर चढताना बघायला. खालचं गाव पूर्ण त्यांनी व्यापलेलं आहे ढगांच्या चादरीने. तुम्हाला व्ह्यू दाखवतो म्हणजे हा बघा व्ह्यू, किती सुंदर व्ह्यू आहे, पूर्ण ढगांची चादर ओढलेली आहे आणि वातावरण एकदम सुंदर दिसतंय. तसेच इकडे जसं राजगड भरलाय तसंच रायगड पण भरायला चालू झालाय. तुम्हाला आता मान्सून सीझनमध्ये नक्कीच भेट द्या रायगडला, कारण रायगड पण बहरतोय. चला आपला उरलेला प्रवास सुरू करू. जास्त थांबून आपल्याला पुरे व्ह्यू कव्हर करायचा आहे. रायगड म्हटलं की स्वराज्याची राजधानी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा 32 टन असलेलं सिंहासन लक्षात येतं. तसंच रायरेश्वर मंदिर लक्षात येतं लोकांना. मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिज्ञा केली होती स्वराज्याला स्थापन करण्याची, ते रायरेश्वर मंदिर लक्षात येतं. त्याच्यानंतर जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला तो क्षण आपल्याला लक्षात येतो. त्यामुळे आपल्याला तो क्षण अनुभवायचा आहे. तिकडे जाऊन आपल्याला राज्याभिषेकाच्या सोहळ्याच्या ठिकाणी आपल्याला जाऊन मन भरून बघायचं आहे आपल्याला महाराजांना. तर चला चालत जाऊ, आता उरलेला एक्सप्लोअर करू. तर मंडळी अशा प्रकारे आपण आता महादरवाजाकडे येणार आहोत. हा बघा इथे महादरवाजा आहे, गोमुख सोंडचा त्याचा शेप आहे. तुम्हाला तिथे जाऊन थोडी माहिती सांगेन गोमुख शेप महादरवाजाची. तर आता आपण महादरवाजाच्या जवळपास आलो आहे चालत चालत, म्हणजे आता तब्बल 15 मिनिटाचं अंतर बाकी राहिलं आहे. थोडा दम लागलाय कारण खूप दिवसांनी ट्रेक करतोय. किल्ल्याच्या दरवाजावर बघू शकता एक हत्ती आहे. हत्तीवर वाघ पाय ठेवतो असं दाखवलेलं आहे, कोरीव काम केलेलं आहे. तसंच महादरवाजावर असे टोकेरी असे हत्यार बनवलेले आहेत, जेणेकरून कोणतेही हत्ती वगैरे आक्रमण करायला आले, कोण मुघलशाही आक्रमण करायला आली तर त्याच्यावर डायरेक्ट आक्रमण होऊ नये व त्यांना हत्तींना इजा व्हावी. परत आपलं तुम्ही बघू शकता इकडे महादरवाजाचे ओपनिंग गेट हे गोमुख आकाराचे आहे, कारण गोमुख आकार ठेवला की महाराजांना माहिती होतं की इथून कोणतंही सैन्य जर आलं आता आक्रमण करायला तर डायरेक्ट अटॅक करू शकत नाही, कारण त्यावेळी दरवाजे तोडायला मोठे मोठे ओंडके घेऊन जोरात जाऊन आदळायचे तरच दरवाजा तुटला जायचा. त्यामुळे अशा प्रकारे थोडं वळणा गोमुख आकाराचा ठेवलेला आहे, कारण त्यांना जास्त जागा भेटू नये तिथून आतमध्ये जाऊन त्यांना धडकायला, तसेच हत्तीला पण पळत येऊन ठोकायला भेटू नये जेणेकरून दरवाजा तुटेल. तसेच तुम्ही इकडे बघू शकता दोन छिद्र ठेवलेले आहेत, तिथून आपले मावळे ज्यावेळी अटॅक होत असेल आणि आक्रमण होत असेल तिथून उकडलेलं तेल वगैरे किंवा आग वगैरे टाकत असतील. अशा प्रकारे आपण आता आतमध्ये जाऊ आणि एक्सप्लोअर करूया थोडाफार. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तर हा बघा, हा आतला भाग आहे किल्ल्यातला. आपण आता गोमुख महादरवाजातून आपण आतमध्ये आलो. इथे बघू शकता तुम्ही त्यावेळीचे कोरीव काम वगैरे, म्हणजे त्यावेळीची भिंती वगैरे दगड लावून कसे तटबंदी उभी केलेली आहे. तरच म्हणजे त्यावेळेचं एक बांधकाम एवढं चांगलं होतं की अजून पण ती तटबंदी तशाच्या तशी उभी आहे. हे बघा, आता तुम्हाला वरून व्ह्यू दाखवतो तटबंदीचा आणि दरवाजाचा. दरवाजावरून तटबंदी कशी दिसते. तर हा बघा, हा महादरवाजा आहे, इथून आपल्याला तटबंदी दिसते. तर आपण थोडी थोडी माहिती घेत आपण आता रायगड एक्सप्लोअर करणार. रायगडाच्या वरती आलो आहे आपण महादरवाजातून. तर आता आपल्याला अजून शिवकालीन मंदिर बघायचं आहे. त्यानंतर एक देवीचं मंदिर पण आहे, जिकडे कोणतं युद्धाला जाताना तिकडे वंदन करून जात असत होते शिवाजी महाराज, तर ते पण आपण एक्सप्लोअर करणार. तसेच आपल्याला हत्ती तलाव पण बघायचा आहे, जिकडचं पाणी वर्ष 12च्या 12 महिने आटलं जात नाही, कारण तिकडे 5 नद्यांचं पाणी एकत्रित करून आर्यभट्टाने तिकडे अभिषेक केला होता आणि पाणी सोडलं होतं, त्याच्यामुळे तिकडचं पाणी अजून आटलं जात नाही. चला, अशा प्रकारे आता आपली मंडळी थोडा नाश्ता करते, तुम्हाला दाखवतो.
संपलं.
तर या आपल्या मंडळी या नाश्ता बिष्टा करतात.
मध्ये चहा.
तर मंडळी, हे आहेत रायगडावरचे दोन तोफा शिवाजी महाराजांकालीन. तर हे पुढे आपल्याला हत्ती तलावाजवळ एक आपल्याला गाईड भेटणार आहे. आपण गाईड नेमला आहे कारण रायगडाविषयी माहिती घेणे गरजेचं आहे. जसे तुम्ही रायगड आला तर माहिती घेणे गरजेचं आहे. परत रायगडात कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, काय काय आहेत, महाराजांच्या किल्ले, निधन वगैरे कुठे झालं. तर अशा प्रकारे आपण हळूहळू चालत पुढे जाऊ आणि पुढच्या भागात आपण बघूच रायगडाविषयी माहिती गाईडद्वारे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.